दर्शनासाठी गुजरातला गेलेल्या एका अल्पवयीन मुलाची सुटका करण्यात बदलापूर ग्रामीण पोलिसांना यश आलं आहे तब्बल पाच दिवस चाललेल्या थरारानंतर पोलिसांनी गुजरातमधून तीन आरोपींना अटक केली आहे डोंबिवलीतून वागणीत वास्तव्यास आलेल्या एका महिलेचा मुलगा एक सप्टेंबर रोजी गणपती दर्शनासाठी गुजरातला गेला होता मात्र तिथे तिघांनी त्याचं अपहरण करून त्याच्या आईकडे तब्बल बारा लाख रुपयांची खंडणी मागितली घाबरलेल्या महिलेने त्वरित बदलापूर ग्रामीण पोलिसात तक्रार केली तक्रार मिळताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली मोबाईल सीडीआरच्या आधारे पोलिसांची एक टीम गुजरातला रवाना झाली गुजरात, गुजरात पोलिसांच्या मदतीने आरोपींना ताब्यात घेतलं दरम्यान पोलिसांचा दबाव वाढताच आरोपींनी मुलाला सोडून दिलं मात्र मुलाने भीतीपोटी आपला मोबाईल सिम कार्ड बदलल्याने शोध घेण्यात पोलिसांना अडचणी येत होत्या शेवटी पोलिसांनी आय एम आय नंबरच्या आधारे नव्या सिम कार्डचा तपास लावून अल्पवयीन मुलाचा ठाव ठिकाणा शोधून काढला या कारवाईत बदलापूर ग्रामीण पोलिसांनी अल्पवयीन मुलाची सुटका करून तीन आरोपींना अटक केली आहे यामध्ये एक सप्टेंबरला एक महिला पोलिटिशियनला तक्रार घेऊन आली की तिच्या मुलाला जो मुलगा गणपती पाहण्यासाठी गुजरातला अहमदाबादला गेला होता तिथून त्याला किडनॅप करून तीन आरोपींनी बारा लाखाची मागणी केलेली आहे आणि जर समजा पैसे वेळेत नाही पोहोचले तर त्याच्या जीवाला धोका असल्याबाबत सांगितले होते तर त्यानुसार आपण माहिती मिळताच गुजरात पोलीस जे स्थानिक पोलीस आहे त्यांच्यामध्ये तिने टेक्निकल ॲनालिसिस करून एक पथक या ठिकाणाहून रवाना केलं आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये त्या ठिकाणचे सर्व आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत परंतु आरोपी ताब्यात घेतल्यानंतर ज्या मुलाला किडनॅप केलं होतं तेव्हा तो मुलगा आरोपीने असं सांगितलं की ते एका बस स्टॉपला त्याला त्यांनी सोडून दिलं होतं आणि मुलाचा फोन स्विच ऑफ होता आणि तो मुलगा मिळून येत नव्हता म्हणजे साधारणतः त्यानंतर चार दिवस आपण मुलाचा शोध घेत होतो कारण मुलगा मिळून येत नव्हता आरोपी आपल्या ताब्यात होते तर टेक्निकल अनालिसिस असेल काही लोकल स्थानिक पोलिसांची मदत असेल याच्यामध्ये थोडस तपास करून आपण चार दिवसांनी त्या मुलाला चाळीस गावच्या अलीकडे एका खेड्यामधून ताब्यात घेतलं आणि सुखरूपणे त्या आईच्या ताब्यात दिलेला आहे याच्यामध्ये या पूर्ण तपासादरम्यान म्हणजे साधारणत एक पाच दिवसामध्ये आपण मुलगा आणि ते आरोपी सर्व ताब्यात घेऊन या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे याच्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे पी एस आय कदम पोलीस शिपाई आनंदा पाटील कनोजे परमार काळे यांनी अतिशय विशेष कामगिरी करून आरोपी ताब्यात घेतलेले आहेत त्याचबरोबर जो लहान मुलगा आहे त्याला ताब्यात घेण्यासाठी पोलीस हवालदार श्रीराम पाटील जाधव आणि वाकचौरे यांनी जाऊन त्या मुलालाही ताब्यात घेतलेला आहे अशा प्रकारे आपण हे ऑपरेशन या ठिकाणी राबवलं होतं यामध्ये ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री स्वामी साहेब ॲडिशनल एस पी श्री अनमोल मित्तल साहेब आणि एस डी पी अनिल साहेब यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभलं त्यामुळे आम्हाला हे फार वेळेच कुठल्याही दुर्घटना न घडता हे या गोष्टीचा छडा लावता आला